मित्र हो नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख. आता एक सत्यकथा आपण ऐकूया. फक्त सात रुपये द्या. राजेंद्र जगदाळे सर यांची ही कथा सादर करतोय दत्ता सरदेशमुख. फक्त सात रुपये द्या. पिंगळी बुद्रुक, तालुका माण इथले धनाजी यशवंत जगदाळे, वय चोपन्न, यांचं हातावरचं पोट. रोज काम करून कुटुंब चालवणारी ही एक सर्वसामान्य व्यक्ती. दहिवडी आठवडा बाजार झाल्यावर हा उशिरा दहिवडी स्टँडवर आला. घरी जाण्यासाठी समोर बस लागली होती, परंतु तिकिटासाठी सात रुपये त्यांच्याकडे नव्हते. गावातलं ओळखीचंही कोणी त्या दरम्यान तिथं दिसत नव्हतं. एक गाडी सोडली, दुसरी सोडली, पण ओळखीचं असं कोणीच दिसेना. घरी जायचं कसं हा विचार करत दिवसभर कंटाळलेला बिचारा धनाजी बसल्या जागेवर झोपून गेला. जाग आली तेव्हा अंधार पडला होता. दरम्यान जो घरी जाण्यासाठी सात रुपये कमी असल्यामुळं कुणाची तरी वाट पाहत होता, त्याला जवळच रुपयांचं बंडल पडलेलं दिसलं. आपण सात रुपये मिळतायत का बघत होतो, पण आता तर चाळीस हजार रुपये सापडलेत. चला निघून जाऊ, आता गाडी भाड्यानं करून जाऊ, दिवाळी चांगली साजरी होईल, असला किंचितही विचार धनाजीच्या मनात आला नाही. धनाजीनं आजूबाजूच्या सगळ्यांना तुमचे पैसे पडलेत का अशी विचारणा सुरू केली, पण कुणीच काही बोलत नव्हतं. शेवटी तो शोधाशोध करून स्टँडजवळच्या पोलीस चौकीपुढं पोलिसांची वाट पाहत बसला. खूप वेळानं एक गृहस्थ स्टँडवर आले आणि बसलेल्या ठिकाणी आपले पैसे शोधू लागले. तेव्हा काही प्रवाशांनी आत्ताच एक उंचीला कमी असलेला माणूस कुणाचे पैसे पडलेत का असं विचारत असल्याची त्यांना कल्पना दिली. त्यांनी बसस्टँड सगळं पालथं घातलं दहिवडीचं. तेव्हा त्यांना स्टँडच्या पोलीस चौकीच्या जवळ धनाजी पोलिसांची वाट पाहत बसलेला दिसला. त्यांनी धनाजीला पैसे हरवल्याचं सांगताच धनाजीने विचारलं, किती रक्कम आहे, नोटा कशा होत्या वगैरे वगैरे. हेतू हा की नक्की त्याच माणसाचे पैसे आहेत का का नाही याची खातरजमा करणं. त्याच्यावर ते चाळीस हजार रुपये आहेत, माझ्या पत्नीचं ऑपरेशन आहे, त्याच्यासाठी पैसे घेऊन निघालो होतो, गाडी मिळाली नाही म्हणून बाकावर बसून होतो, तेव्हा खिशातून पडलं असं त्या गृहस्थानं सांगितलं.
धनाजीनं ते पैसे काढून देताच हेच आपले पैशाचं बंडल आहे म्हणून त्या व्यक्तीचे डोळे पाणावले. चाळीस हजार रुपये. बायकोचं ऑपरेशन कसं करायचं हा त्यांना पडलेला प्रश्न आता सुटणार होता. त्या गृहस्थांनी बक्षीस म्हणून त्या बंडलातले एक हजार रुपये काढून धनाजीला देऊ केले. पण मनानं धनवान असलेला धनाजी ते बक्षीस घेईना. मला काही बक्षीस नको, तुमचे पैसे तुम्हाला मिळाले, आता तुम्ही तुमच्या बायकोचं ऑपरेशन करू शकता, यातच मला सगळं काही मिळालं, धनाजी म्हणाला. तरीही त्या व्यक्तीनं खूप आग्रह केल्यावर धनाजीनं एकच वाक्य सांगितलं की ते हजार रुपये त्याच बंडलात ठेवा. गावाकडं घरी जायला माझ्याकडं सात रुपये नाहीत म्हणून मी स्टँडवरच पडून राहिलो. मला फक्त घरी जाण्यासाठी सात रुपये द्या. धनाजीचा प्रामाणिकपणा आणि भाबडेपणा बघून त्या गृहस्थाच्या डोळ्यातून पाणी आलं. ज्याला चाळीस हजार रुपये सापडून सुद्धा फक्त सात रुपये प्रवासासाठी बक्षीस रूपानं घेणारा हा देवदूतच म्हणावा लागेल, नाही का? मित्र हो, परिस्थिती अनेकांना वाईट मार्गाने जायला लावते, पण चांगलं काम करत परिस्थितीचा सामना करणारे धनाजीसारखे धनवान व्यक्ती दिसून येतात आपल्याला. या कार्यामुळं धनाजी जगदाळेंचं सगळीकडं कौतुक केलं जात आहे. अनेक लोक पैसा संपत्तीनं श्रीमंत असतात, पण मनाची श्रीमंती असणारा गरीब धनाजी माझ्या शेजारी बसून ही वस्तुस्थिती सांगत होता तेव्हा माझ्याही डोळ्यातून अश्रू आले. मित्र हो, विश्वाची निर्मिती करताना परमेश्वर असेही देवदूत पृथ्वीवर पाठवतो याची प्रचिती आली. फक्त सात रुपये द्या. ही सत्यकथा आपण ऐकलीत. लेखक राजेंद्र जगदाळे सर, पिंगळी बुद्रुक, तालुका माण. यांचा संपर्क क्रमांक उपलब्ध नाही. कुणाला माहीत असेल तर त्याने मला जरूर कळवावा. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six.